मी तेजल सोनार. अ, माझ्या भाऊ रितेश जयप्रकाश पारेख याचा मला सकाळी कॉल होता. आमच्या रुटीन असतं, रोज मला दहा वाजता तो कॉल करतोच. आमचं थोडा वेळ बोलणं होतं. तसाच मला त्याने आज नऊ सत्तावन्नला त्याने कॉल केला होता आणि आमचं बोलणं सुरू असताना अ, अचानक अ, त्याचं अ, मला घाबरल्यासारखा आवाज झाला आणि तो असं बोलत होता की अ, काय झालं भाऊ, मला सांगतं खरी काय झालं. आणि ते अचानक अ, दोन तीन माणसांचा आवाज झाला की गाडी ठोकली. मग याचा आवाज आला परत. त्यांचे संभाषण चालू असताना माझा फोन सुरू होता. मग मी ऐकलं ते सगळं आणि अ, मग तो म्हणे, अरे मी तर गाडी नाही ठोकली. नाही म्हणे, तू गाडी ठोकली. अरे भाऊ नाही म्हणे, मला सांगतं खरी म्हणे, मी गाडी नाही ठोकली. असं बोलत असताना फोन कट झाला आणि कट झाल्यानंतर मी लगेच शहाद्याला माझी वहिनी असते तिला कॉल केला आणि आज त्याचा बाजार आहे, तो म्हसावदला शहादा ते म्हसावद रोज अपडाऊन करतो, तर आज तो जास्त अ, माल घेऊन गेला होता दुकानाचा अ, आणि मग त्याच्यामुळे मला तरी वाटतं कोणी कट रचलाच असेल.
त्याच्यानंतर तुम्ही फोन लावून म्हणजे ट्राय केले का परत फोन लागला नाही?
मी नं- नाही, त्याला ट्राय केला नाही. मला वाटलं की खरंच गाडी ठोकली गेली असेल रस्त्यात आणि किरकोळ मॅटर झाला असेल, पण तरी पण मनात मला अ, हुरहुर होती. म्हणून मग मी माझ्या वहिनीला फोन केला की जे पण झालं असेल तू जा. तो एकटा आणि तो नेहमी एकटाच जातो, रोज एकटा जातो दुकानावर. म्हणून मग मला काळजीपोटी मी तिला फोन केला की तू लगेच निघ. ती लगेच तिच्या मुलीला घेऊन निघाली आणि मग ती बराच काय कोणता पाडळदा की काय तिथपर्यंत म्हणजे जवळपास येत होती, तरी तिने मला कॉल केला. म्हणे मला रस्त्यात कुठेच दिसले नाही म्हणे, तुम्हाला कुठून कॉल आला? म्हटलं मला माहित नाही याने कुठून कॉल केला. रस्ता गाडी सुरू होती, अं, गाडी सुरू असताना याचा कॉल होता. म्हटलं हा नेमका कुठून त्याने कॉल केला मला नाही आयडिया म्हटलं काही.
आता तुम्ही एफ आय आर नोंदणीसाठी इथे आलेले शहादा पोलीस स्टेशनला, आतापर्यंत काय ट्रेस झालेलं नाही.
हो. नाही, अजिबात नाही. पोलिसांचे प्रयत्न सुरू आहे, पण अजून आम्ही विचारू तेव्हा माहिती पडेल.